Good morning. सकाळी सकाळी मस्त ऊन पडलं होतं, कारण की 2-3 दिवसापासून ना खूप जास्त वातावरण खराब होतं, त्यामुळे ऊनही असं मिळत नव्हतं. आणि हेअर वॉश केले आणि शिवाय अनुला जायचं होतं सकाळी सकाळी स्कूलला, तर बसची वाट बघत होतो. तर म्हटलं चला उन्हात उभं राहूया, तोपर्यंत मस्त असं ऊनही घेता येईल आणि हेअर वॉश केले तर हेअर पण छान कोरडे होतील त्यामुळे. सो तो सकाळी स्कूलला जाऊन आला, घरातली कामं झाली आणि त्यानंतर ना मी दुपारी आले होते मॉलमध्ये. मॉल म्हणजे छोटंसं आपलं सुपर मार्केट आहे, तिथे जराशी किराणा वगैरे काही घ्यायचा होता, त्यासाठी आम्ही दोघंही सगळेच आलो होतो. सो सगळं काही किराणा वगैरे महिन्याचा जो असतो ना तो सगळा मी घेतला आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर नॉर्मल ज्या काही आपल्या महिन्याला मी जेवढ्याच गोष्टी लागतात ना तेवढ्याच घेतेच. म्हणजे जसं की डाळी असेल तर जी जास्त डाळ महिन्यामध्ये खाल्ली जाते ना, म्हणजे आमच्या घरात जी आवडते तिचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. आणि गूळ वगैरे जो लागतो नेहमीचा तो पण, आणि मिस्टर पण होते. तर आम्ही ना बऱ्याच गोष्टींना अशा नवनवीन ट्राय करत असतो. तर एखादी गोष्ट आवडली तर ते मला सांगतात, मला आवडली तर मी त्यांना सांगते आणि मग दोघं मिळून अशी काहीतरी एक ना एखादी नवीन गोष्ट जर घ्यायची असेल तर ती नक्कीच आम्ही ट्राय करतो. तर गूळ जो आहे ना तो नेहमी आम्ही सेंद्रिय गूळच वापरतो आणि जे छोट्याशा ज्या डबी बरणीमध्ये पण छोटे छोटे गूळ येतात ना, जे त्यांच्या हातात तुम्हाला दिसत असेल, तर ते गूळ म्हणजे रोज जेवण झाल्यावरती वगैरे खायला ते देखील आम्ही वापरतो. आणि हा पुरणपोळीसाठी, कारण की आता आंबेरस वगैरे चालूच असेल, त्यामुळे म्हटलं चला एक्स्ट्राचा तो देखील असू द्यावा. आणि बाकीचं तांदूळ असेल, शेंगदाणे, गहू, बाजरी, ज्वारी हे जे काही आहे ना ते किराण्यात नसतं, कारण की ते आम्ही जास्तीचं आधीच भरून ठेवतो, ते मार्केटमधून इथून घेतच नाही आम्ही मुळात. आणि फक्त बाकीच्या डाळी साळी वगैरे असेल ते. आणि तेल डब्बा आम्ही एकदा महिन्याला आणला, म्हणजे त्या 15 लिटरचा आणतो, त्यामुळे तो 3 महिने जात असतो. मुलांचा खाऊ होता इथे भरपूर, मुलांचं लक्ष खाऊ म्हटलं की खाऊकडेच असणार. आणि ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते एकतर आम्ही ऑनलाईन मागवतो, म्हणजे ते कमी कधी आम्हाला कमी याच्यात मिळतात किंवा जिथे होलसेल आहेत ना तिथून घेतो. म्हणजे ना मिनिमम आम्ही ज्या गोष्टी गरजेच्या आणि ज्या आम्हाला होलसेलमध्ये बाहेर मिळत नाही वगैरे अशा गोष्टी म्हणजे घेत असतो. मग साबण वगैरे सगळं काही इथून होतं. बऱ्याचदा डीमार्टला पण जाणं होतं, पण शक्यतो टाळतो जवळच्या जवळ घेणं, कारण की जाऊन येऊन तितकाच खर्च होतो. मग जे जवळ आहे तिथूनच मग आम्ही महिन्यासाठीचा जो किराणा आहे ना तो या ठिकाणी घेतला जातो. सो आणि भरपूर असे मसाले वेगवेगळे पॅकिंग्स असतात ते मी घेते. त्यानंतर टोमॅटो केचप, वेगवेगळे सॉसेस, कारण की आता जसं की मुलांना सुट्टी पण लागणार आहे, मग दिवसभर घरातून आम्ही बाहेर काही आणायचं सोडून ना मग घरामध्ये मी वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करत असते आणि ज्यावेळेस किराणा भरते ना मग त्यावेळेसच घेते. बिस्किट आम्ही जास्त खाऊ देत नाही, पण कधीतरी वाटलं ना तर एखाद्या वेळेस मुलांना एखादा पुडा वगैरे घेणार, पण जास्त करून बिस्किट वगैरे आमच्याकडे नसतात. आणि मग त्यानंतर हे बघू शकता, मला जो पेरी पेरी मसाला हवा होता, जो स्नॅक्स वगैरे बनवतो, एखादा पराठा बनवतो, चीज पराठा, त्याच्यासाठी लागणाऱ्या असतात. आणि हे 10-10 रुपयाच्या सॅशेमध्ये असतात ना, ते मी भरपूर असे घेत असते. मिक्सर आहे पास्तासाठीच्या गोष्टी. आणि हा जो हिमालयाचा बेबी सोप आहे ना, तो घ्यायचा होता, कारण की ना दुपारच्या वेळेस फेस वॉश करते ना, त्यावेळेस फेस वॉशऐवजी बेबी सोप लावते ना, त्यावेळेस खूप छान फ्रेश वाटतं, म्हणून म्हटलं बेबी सोप वापरूया. त्यानंतर मिल्क पावडर घेतली आहे केक बनवण्यासाठी, त्याची रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि बाजारात बऱ्याच मिरच्या आलेल्या होत्या, पण मिरची काही बनवायची नाही म्हणून मग लक्षच दिलं नाही. डाळ इकडे शिजवून गेलेले होते, कारण की सांबर बनवायचं होतं आणि पीठही आपलं इडलीसाठीचं कालच बनवलेलं होतं. आणि म्हटलं आज किराणा घ्यायला जायचं आहे, मग नॉर्मल स्वयंपाक करण्याऐवजी वेगळं काहीतरी आल्यावर झटपट करता येईल. मग आल्या आल्या सांबर बनवायला घेतला आणि इकडे इडलीचा कुकरही लावला आणि सोबतच म्हटलं चला डोसे पण बनवूया. डोसे म्हणण्यापेक्षा जो आपला स्पंज डोसा असतो ना लोणीचा, तो बनवायला घेतला. आणि कपडे वगैरे काही चेंज केले नाही, कारण की खूप उशीर झाला होता. मग तसंच म्हटलं पटपट लावून देऊ, कपडे चेंज करा, फ्रेश व्हा, खूप वेळ गेला असता त्याच्यामध्ये आणि मुलांना आणि आम्हाला खूप जास्तीची भूक लागलेली होती. मग म्हटलं चला आणि बघूया पुढे काय काय होतं आहे ते. तर बघू शकता, मस्त असा स्पंज डोसा बनवायला घेतला आणि ना खूप छान पद्धतीने जाळी पडत होती, एकदम जसं आपण बाहेर खातो ना अगदी त्याच पद्धतीने, आणि खूप सुंदर झाले होते. त्यावरती मस्त घरातलं साजूक तूप घातलं, म्हणजे इडली पण बनवली सकाळी नाश्त्याला, मी उत्तप्पे बनवले होते आणि आता हा स्पंज डोसा पण बनवलेला. बघू शकता इडली पण खूप मस्त झालेली आहे. आणि हे सगळं आज जे आमचं जेवणच झालं आणि आज चपाती वगैरे बनवायचा त्रास अजिबात काही घेतला नाही आणि मुलंही मस्त असे एन्जॉय करत होते. सो आजचा दिवस असाच गेला आणि खूप थकलो होतो, कारण की भरपूर असं ऊन होतं, त्यामुळे झोपलो.
हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. संध्याकाळचे वाजलेत 6. दुपारी जसं तुम्ही बघितलं आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये, त्यानंतर नाश्ता नाश्ता नाही <laughs> जेवण झालं आणि सगळे झोपलो होतो, छान झोप झाली आहे. आणि दुपारी जर गेलं, दुपारी झोपायच्या आधी ना सगळं किचन वगैरे क्लीन करून मी झोपले होते, भांडी वगैरे सगळं काही घासलेलं होतं, त्यामुळे पसारा नाही आहे, ती भांडी लावायची आहे. त्यानंतर थोडासा चहा पाणी वगैरे करूया आणि नंतर जो काही किराणा आपण आणलेला आहे ना तोही भरायचा आहे, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ संपूर्ण बघत राहा, पण त्याआधी फ्रेश होते. तर चला, भांडी होती ना, भरपूर भांडी निघाली, ती स्वच्छ इथे घासली तशीच.
फ्रेश झालं ना उन्हाळ्यामध्ये थंड पाणी ज्यावेळेस चेहरा धुतो ना, खूप छान वाटतं. आणि डोळे मुळात आहे ना खूप आग करतात, कारण की मोबाईल जास्त बघितला जातो, स्क्रीन टाईम जास्त होतो या सगळ्याच गोष्टींमुळे. चला आता मुलांनाही उठवते, मुलंही छान झोपली आहेत, कारण की तेही दमतात बरीच कामं करून.
तर जेवल्यानंतर मुलं छान झोपली होती आणि हे दूध आहे ना, त्यातली मी सकाळी साई काढली नाही तर अगदी तुपासारखंच ते झालं होतं. सो म्हटलं मुलांना दूध देते प्यायला. आणि त्याच्यात आधी ना सकाळची पण भांडी लावायची बाकी होती, पण मला कंटाळा आला, मग मी दुसऱ्या ह्याच्यात जी दुपारची भांडी ती ठेवली. आणि तुम्हाला तर माहीतच असेल, इडली वगैरे असं काही म्हटलं ना करायचं की खूप भांडी निघतात. तर आधी सकाळची आणि दुपारची दोन्ही भांडी सगळी लावून घेते. आणि आता विचार केला होता की किराणा डब्यांमध्ये भरून घ्यावा, पण म्हटलं जाऊ दे, उद्या संडे आहे आणि मग उद्या किचन वगैरे क्लीन करते आणि त्यानंतर सगळा किराणा व्यवस्थित डब्यांमध्ये ठेवते. म्हणजे कसं पुन्हा पुन्हा महिनाभर तरी मग आपल्याला किचन साफ करायची गरज पडणार नाही. आता जितका वेळ आहे ना तसंच आजच्या रात्रभरासाठी तो असाच पिशव्यांमध्ये मी ठेवला आणि मग घेतला मी पटकन आपला दुसऱ्या दिवशी म्हणजे संडे आहे तर किचन क्लीन करायला घेते आणि त्यानंतरच तो भरूया असा विचार माझ्या डोक्यात सुरू होता भांडी लावता लावता. सो असो, आता बघूया पुढे काय घडतंय ते.